ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आकाशवाणीचं नागपूर केंद्र आज अर्थात सोळा जुलै रोजी आपला सत्याहत्तरावा स्थापना दिवस साजरा करत आहे. या स्थापना दिनानिमित्त पाचशे पंच्याऐंशी किलो हर्ट्झवर सकाळी सव्वा दहा वाजता पंधरा मिनिटांचा मध्यम लहरी नामक विशेष कार्यक्रम प्रसारित करण्यात आला. सोळा जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी आकाशवाणीच्या नागपूर केंद्राचं पहिलं प्रसारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या खंजिरी भजनानं सुरू करण्यात आलं होतं. संसदेत घुसखोरी प्रकरणी दिल्ली पोलिसांनी अमोल शिंदे याच्यासह मनोरंजन डी, ललित झा, महेश कुमावत, सागर शर्मा आणि नीलम आझाद या सर्व सहा आरोपींच्या विरोधात आरोपपत्र दाखल केलंय. या सर्व आरोपींना दोन ऑगस्ट रोजी न्यायालयात हजर करून सुनावणी होणार आहे. या सर्वांनी तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संसदेत घुसखोरी केली, तसंच लोकसभेचं कामकाज चालू असताना प्रेक्षा दीर्घेतून दालनात उतरत धुराचे डबे फोडले होते. आषाढी एकादशी उद्या साजरी होणार आहे. यानिमित्त पंढरपूर इथं येणाऱ्या वारकऱ्यांना आवश्यक त्या सर्व सुविधा आणि व्यवस्थांसाठी सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली समन्वय समिती गठीत करण्यात आली आहे. ग्रामविकास आणि पंचायतराज मंत्री गिरीश महाजन तसंच सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तानाजी सावंत या समितीत सदस्य म्हणून काम पाहणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पंढरपूर दौऱ्यावर असून त्यांच्या हस्ते मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा पार पडणार आहे. राज्यातल्या अंगणवाडी मदतनीसांचं चौदा हजार सहाशे नव्वद रिक्त पदांचं लवकरच भरण्यात येणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस अखेरपर्यंत ही सर्व रिक्त पदं भरण्यात यावीत अशा सूचना सर्व जिल्हा तसंच प्रकल्प स्तरावर देण्यात आल्या आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत एक रुपयात पीक विमा भरण्याची मुदत येत्या एकतीस जुलैपर्यंत वाढवण्यात आली आहे. या योजनेची अंतिम मुदत कालपर्यंत म्हणजेच पंधरा जुलैपर्यंत होती. येत्या काही तासात वर्धा, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, अमरावती, अकोला, वाशिम, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान नागपूरच्या अनेक भागात नुकतीच दमदार पावसाला सुरुवात झाली आहे. अमरावती जिल्ह्यात पूर्णा मध्यम प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस पडत असल्यानं पाणी साठ्यात वाढ होते आहे. पुढील तीन ते चार तासांच्या आत प्रकल्पातून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात येणार असल्याच्या अनुषंगानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.